नमस्कार सर्व शेतकरी बंधूंचे सहर्ष स्वागत. जाणून घेऊयात कांदा मार्केटचे बाजारभाव. सातारामध्ये एकशे एक्क्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी अकराशे ते बाराशे तर जास्तीत जास्त या ठिकाणी अठराशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी सातारामध्ये आहे. यानंतर शिरूरमध्ये बघा, सरासरी पंधराशे तर जास्तीत जास्त सतराशे रुपये मार्केट शिरूरमध्ये आहे. आठशे बासष्ट क्विंटलची आवक शिरूरमध्ये आलेली आहे. कांद्याचे सुद्धा बाजारभाव जे या ठिकाणी खूपच कमी आहे. बऱ्याच ठिकाणी कांदा चाळीचे, कांदा पिकाचे सुद्धा नुकसान झालेले आहे. खेड चाकणमध्ये सरासरी हजार तर जास्तीत जास्त बाराशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. खेड चाकणमध्ये जर बघितलं तर पाचशे क्विंटलची जी आहे कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे कांद्याची मागणी आता दिवाळीमध्ये वगैरे या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. बघूयात पुढील काही काळामध्ये काय होतं. मुंबईमध्ये सरासरी अकराशे तर जास्तीत जास्त पंधराशेपर्यंत मार्केट मुंबईमध्ये आहे. हे होते कांदा मार्केटचे बाजारभाव दिनांक एक ऑक्टोबर रोजीचे. दोन ऑक्टोबर रोजीसुद्धा बाजारभाव असेच असतील.